हा पोहोचलो रे नाक्यावर आम्ही. कैल्याच्या हातगाडीवर चाललो आम्ही वडापाव खायला. फायनली पोहोचलोय आगायला. थोड्या वेळात तळ्यात
जाणार आहोत. तळे उतरायचं नाही ना,
तळ्यात जाणार आहोत.
उतरायचं नाही तळ्यात.
आज बरेच दिवसांनी सर्व मित्र भेटणार आहेत.
काय टू व्हीलर आहे का?
आगेला सर्वजण जमलेत आता.
काढून घे.
सगळ्यांचा चेहरा बदलून गेला. फक्त याचा राहिला, कैल्याचा राहिला, आतिशचा याचा, शरदचा चेहरा आहे. नाही लागत त्याचा.
कोणाचा नाही लागत? हा.
अरे तुम्हाला घेतो नाही का काय?
घे ना. या या पिचडला पण येऊ दे. पिचड.
थांबा, मी सगळ्यांना घेतो.
बुर्र, चला. व्यवस्थित रे. तळ्यात चाललोय, तळ्यात. खूप वर्षाने तळ्यात येतोय. हा साहेब आले. साहेब मजेत का? मग कसं वाटतं आज? लय भारी.
आले आले, चला. हे बघा, आम्ही इथे शाळेत होतो ना तेव्हा आंघोळ धुवायला इकडे यायचो. असं इकडे बोर आहेत, इकडे बोरचे झाडं भरपूर, इकडे बोरचे झाड आहेत असं इकडे.
भोजन.
म्हणजे आमचं वनभोजन इकडे यायचंय या बाजूने, या बाजूने. म्हणजे बघण्यासारखं खूप आहे इकडे. आणि इकडे पण भरपूर आहे, खूप आहे. आता बघू ठिकाण कोणतं आहे आता. हे बघा तानसा तलाव, इकडनं दिसत असेल तुम्हाला आता. बघा तानसा तलाव. हे इथे आंघोळ धुवायला आम्ही येत होतो इथे. हे हसू नका रे, पंगाऱ्याला नाव सांगे नाहीतर. पिचड साहेब पुढे आहेत, आम्ही मागे आहोत. यांच्या जोडीला चल बरं. मग आज कसं वाटतंय? हा
अरे जामबेस जामबेस हा.
जांबेस, हा पिचड साहेब कसं वाटतंय? किती वर्षांनी भेटलात आपण?
मागे कोण आहे?
हा
मागे कोण आहे?
24 बास नाही गेला 24 वर्षांनी. कमीत कमी 15 ते 17 वर्षांनी आपण पुन्हा भेटतोय. हा हा इकडचा एरिया. हे पिचड साहेब, काय काम असेल तर पोद्दार हॉस्पिटलमध्ये जरूर भेटा त्याला. तुला कसं वाटतंय? लय बेस वाटतंय? हा चंद्र, तुला कसं वाटतंय?
एकदम मजा येते.
मजेत ना?
हा, एकदम बेस्ट वाटत.
बेस वाटत?
हा.
चालेल.
हा.
चंद्राचा का डोका घेतो.
नाही घेतला ना बरोबर, नंतर उडी मारू आपण.
हो, हे वाघ बघ काय इथं वाघ.
हो हा, आता बावडी येणार आहे, बावडी.
हा, तो बघ वाघ.
येऊन जा तिकडनं.
हा
माहीत बोलताय ना आता.
बावडी येते, बावडी. ही चौकी इंग्रजांच्या काळातली आहे ती. आता इथून बोरचे झाडं लागतात, भरपूर बोरची झाडं.